तर नमस्कार भावांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, Attitude Status सिरीजच्या चौथ्या व्हिडिओमध्ये. तर आजचा पण व्हिडिओ आपण विषय हाट बनवणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एका क्लिकमध्ये व्हिडिओ बनवायचे. आजचा कसं बनवायचे काय नाही पूर्ण व्हिडिओ बघितल्यावर समजेलच, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आजच्या व्हिडिओमध्ये जे काही मटेरियल यूज करणार आहे आपण, मटेरियल म्हणजे मटेरियल सध्या काहीच लागणार नाही आहे. सध्या तुमचे का फोटो आणि मी ब्लॅक शॅडो जे दोन्ही तिन्ही व्हिडिओमध्ये दिले ती ब्लॅक शॅडो. आणि सगळ्यात सांगा महत्त्वाचं सांगायचं म्हणजे आपण Attitude Status Series चालू केली, एकवीस दिवस एकवीस Attitude Status. आणि आजचा व्हिडिओ थोडाफार वेगळा केला, तुम्हाला आवडेल ना आवडेल मला माहिती नाही, तर तेच बघण्यासाठी तुम्ही कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व्हिडिओला आणि कमेंट करून नक्की कळवा की व्हिडिओ झाला आहे कसा. तर आजचा व्हिडिओ आपण Cap Cut या ॲप्लिकेशनमध्ये बनवणार आहे. Cap Cut ॲप्लिकेशन आपल्या इकडे चालत नाही बॅन असल्यामुळे, त्यामुळे आपल्याला Turbo V P N app जे आहे ते Turbo V P N आपल्याला you use करायचे. यूज करायचे म्हणजे अगोदर कनेक्ट करायचे. तर त्या ॲपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळूनच जाईल आणि कॅपकटची लिंक तुम्हाला टेलिग्रामला मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तुमच्या भावाला इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरायचं नाही भावांनो. आणि महत्त्वाचे म्हणजे अगोदरचे या सिरीजचे तीन व्हिडिओ जर बघितले नसाल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लगेच जाऊन तो ते तिन्ही व्हिडिओ बघायचे. हा पण बघा आणि हा व्हिडिओ थोडा अलग केला, तुम्हाला आवडेल ना आवडेल माहिती नाही, त्यासाठीच म्हणतोय कमेंट करून नक्की सांगा की व्हिडिओ झाला आहे कसा. तर सर्वात अगोदर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला तुम्हाला एक लिंक भेटेल, त्या लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचे. लिंकवरती क्लिक करण्या अगोदर तुम्हाला Turbo V P N app जे आहे ते कनेक्ट करून घ्यायचे, म्हणजे व्ही पी एन कनेक्ट करायचे. तर टर्बो व्ही पी एनवरती अशा प्रकारचे इंटरफेस येईल. सो कनेक्ट करायचं माहितीच आहे, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो. टॅप टू कनेक्ट ऑप्शनवरती क्लिक करून कनेक्ट करा. बघू शकता आपलं व्ही पी एन कनेक्ट झाले आणि जी तुम्हाला काही लिंक आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवरती तुम्हाला क्लिक करायची. तुम्ही एक काम करा, सगळ्यात अगोदर महत्त्वाचं म्हणजे तुम्ही अगोदर पूर्ण व्हिडिओ बघा. पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर नंतर एडिट करा व्हिडिओ, लवकरच समजून जाईल, सोप्पा एकदम. तर या अशा प्रकारची लिंक आहे, लिंकवरती क्लिक करायची, ओपन लिंकवरती क्लिक करायची. ओपन लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. लिंक ओपन झाली असेल तर तर तुम्हाला हे सगळे Template सोडायचे आणि हे बघू शकता हे वाले जे Template आहे यूज Template ऑन Cap Cut या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचे. तर तुम्हाला डायरेक्ट Cap Cut या ॲप्लिकेशनवरती रिडायरेक्ट करेल हे ॲप. तर अशा प्रकारचा इंटरफेस येईल, तुम्हाला यूज Template या ऑप्शनवरती क्लिक करायचे. सिम्पली यूज Template ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला काही इथं कुठली एक फोटो सिलेक्ट करायची. तर मी हे काही ही फोटो घेऊन जातो, म्हणजे सिलेक्ट करतो आणि प्रिव्ह्यू ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचे सिम्पली. तर आता तुमचा प्रिव्ह्यू जो आहे तो एकदम रेडी झालेला आहे. तर तुम्हाला प्ले करून दाखवतो एक वेळेस बघा.
तर प्रिय आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. नेक्स्ट व्हिडिओ लई खतरनाक येणार आहे, सगळ्यापेक्षा वेगळं काहीतरी, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा, बेल आयकॉन ऑलवरती सेट करा. आता एक्सपोर्ट ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायची. एक्सपोर्ट विदाऊट वॉटरमार्क हे ऑप्शन तुम्हाला येईल, आपलंच नाही Cap Cut तुम्ही डाउनलोड केला असेल तर एक्सपोर्ट विदाऊट वॉटरमार्क त्याच्यावरती क्लिक करायचे. थोड्याच वेळात जो काय आपला तो व्हिडिओ एक्सपोर्ट होऊन जाईल. आता आपण तिथं खाया बसवले, खाली एक ब्लॅक शॅडो बसवली आणि एक तिथं स्टिकर बसवले. ते स्टिकर कसं बसवायचं माहितीच सांगतो तुम्हाला, आणि ब्लॅक शॅडो कसं बसवायची ते तर माहितीच आहे. तिथून काय करून टाका, हे व्हिडिओ एक्सपोर्ट झाल्यानंतर डन करून टाका. अशा प्रकारे डन केल्यानंतर तुम्ही इथून बॅक या. बॅक आल्यानंतर इथं रिपीट तुम्हाला Cap Cut ॲप्लिकेशन ओपन करायचे, न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचे आणि जे काय आपण व्हिडिओ एक्सपोर्ट केला आहे आत्ताचा तो व्हिडिओ घ्यायचे, ॲडवरती क्लिक करायचे. तर तुम्हाला इथं शॅडो ॲड करायचे. शॅडो कसं ॲड करायचे तुम्हाला माहितीच आहे. जर माहिती नसेल तर काय इथं सुरुवात जिथं आपली फोटो स्टार्ट होते तिथे या स्टिकरवरती क्लिक करून तुम्हाला इथं शॅडो ॲड करायचे. या फोटोच्या गॅलरीच्या ऑप्शनवरती या ऑप्शनवरती क्लिक करायचे तुम्हाला. तर ओके ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला शॅडो ॲड झाली बघू शकताय. अशा प्रकारे व्यवस्थित शॅडो बसवून घ्या आणि ही जी काही शॅडो आहे ती व्हिडिओच्या शेवटपर्यंत जिथं आपली व्हिडिओ आहे तिथपर्यंत घ्या. एक्स्ट्रा झालं तर स्प्लिट करून हे डिलीट करून टाका एक्स्ट्रा पार्ट. आता शॅडो ॲड केल्यानंतर तुम्हाला इथे याची जिथं शॅ आपली शॅडो ॲड केला तिथं रिपीट ॲड स्टिकरवरती तुम्हाला इथं क्लिक करायचे. हे बघू शकता इथे तुम्हाला इथं लवचं वरती ऑप्शन दिसेल स्टिकरमध्ये ब्लॉकच्या बाजूचं, आणि त्याच्या बाजूचे जे ऑप्शन त्याच्यावरती क्लिक करून नका ही वाली तुम्हाला स्टिकर हे वाला स्टिकर सिलेक्ट करायचे आणि ओकेवरती क्लिक करायचे. स्टिकर इथे तुम्हाला अशा प्रकारे खाली बसवून घ्यायचे व्यवस्थित. तुम्हाला स्टिकर बसवा वाटलं स्टिकर बसवा, तुम्ही दुसरे पण याच्यामध्ये बसवू शकताय. एक्स्ट्रा पार्ट डिलीट करून टाका पहिल्यासारखं अशा प्रकारे स्प्लिट करून डिलीट करून टाका. स्टिकर बसवा, कुठली पी एन जी बसवा, जे बसवायचे ते बसवा. सॉन्ग तुम्ही चेंज करू शकताय. तुम्हाला तुम्ही एक हुशार एडिटर आहे, जसं पाहिजे तसं तुम्हाला तुम्ही एडिट करू शकता. तर या ऑप्शनवरती क्लिक करून सिम्पली तुम्हाला व्हिडिओ एक्सपोर्ट करायचा आहे. एक्सपोर्ट केल्यानंतर गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. नेक्स्ट येणारा व्हिडिओ खतरनाक आहे. भावाला इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर लवकरात लवकर फॉलो करायचे आणि कमेंट करायला विसरायचं नाही. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय.